रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत प्रेक्षकांनो, आज हा अर्णव आणि लावण्या यांचा साखरपुड्याचा आजचा हा दिवस. परंतु अर्णवच्या चेहऱ्यावरती कुठेही स्माईल नसतं. अक्षरशः अर्णव हा बळजबरीने या एंगेजमेंटसाठी तयार झालेला असतो. परंतु लावण्या अतिशय आनंदी असते, कारण तिला पूर्वीपासूनच अर्णवसोबत लग्न आणि एंगेजमेंट करायची असते. तर एंगेजमेंटसाठी गुरुजी म्हणतात आता पूजा करूया. पूजा अर्णव हा करू लागतो. त्याला आठवतं की मी ही एंगेजमेंट का करत आहे, मी आतून तर खुश नाही आहे. परंतु मागे आजी बसलेली असते. आजीच्या मनातसुद्धा हे सारे प्रश्न येतात की या मुलासोबत मी अन्याय तर करत नाही आहे ना, हा खुश नाही आहे. आजी मनातल्या मनात म्हणते या दोघांची पत्रिका तर जुळलेली आहे, म्हणजे मी काही चुकीचं करत नाही आहे, हा निर्णय योग्य आहे. आणि मान डोलावून अर्णवला सांगत असते की हो तू एंगेजमेंट कर. आणि आजी जसं सांगेल तसं अर्णव करत असतो, कारण तिच्यासाठी त्याने स्वतःच्या सुखांचा बळी दिलेला असतो. आता एंगेजमेंट रिंग घालत असताना अर्णव एंगेजमेंट रिंगच घालत नाही, शांत बसलेला असतो. इकडे ईश्वरीला तिची बहीण तयार करत असते, तेव्हा ईश्वरीच्या चेहऱ्यावरती कुठेही स्माईल नसतं आणि आनंद नसतो. हे जेव्हा तिला समजतं त्यावेळेस ती विचारते, काय झालं ईशू, तू आनंदी नाही आहेस का? तुझ्या चेहऱ्यावरती थोडंही स्माईल नाही आहे. त्यावरती ईश्वरी पुन्हा एकदा तिला म्हणते की हो मी आनंदी आहे. असं म्हणत असतानाच तिचा चेहरा सर्व काही सांगून जातो. आता तिकडे अर्णव एंगेजमेंट रिंग घालत असताना इकडे ईशूची बांगडी फुटलेली असते, तर हा अपशकून आपल्याला घडलेला पाहायला मिळाला. इकडे मामा आणि अंजली खूप रडत असतात मनातून की त्यांनाही एंगेजमेंट नको असते, परंतु आजीसाठी हा एंगेजमेंट करत असतो. तिकडे अर्णवने लावण्याच्या बोटामध्ये एंगेजमेंट रिंग घातली, तसं इकडे ईश्वरीची हिरवी बांगडी जी असते ती फुटलेली असते आणि हा खूप मोठा अकश अपशकून झालेला असतो. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये आता काय होणार आहे ते. एंगेजमेंटमधील सस्पेन्स आणि ट्विस्ट सतत कायम राहणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा. व्हिडिओज वेळोवेळी येणार.